भारत आणि इंग्लंड यांच्यात धरमशाला इथं सुरू असलेल्या पाचव्या आणि अंतिम कसोटी क्रिकेट सामन्यात आज दुसऱ्या दिवशी कर्णधार रोहित शर्मा आणि शुभमन गिल यांच्या वेगवान शतकामुळे भारतानं दिवसाखेर आठ बाद चारशे त्र्याहत्तर धावा केल्या, तर इंग्लंडवर अडीचशे धावांहून अधिक आघाडी मिळवली आहे. कालच्या एक बाद एकशे पस्तीस धावांवरून आजच्या दिवसाच्या खेळाला सुरुवात झाली. खेळ सुरू झाल्यावर शर्मा आणि गिलनं भारतीय संघाची धावसंख्या वेगानं वाढवत वैयक्तिक शतकं देखील झळकावली. रोहित शर्माला इंग्लंडचा कर्णधार बेन स्टोक्स यानं एकशे तीन धावांवर बाद केलं, तर शुभमन गिल जेम्स अँडरसनच्या गोलंदाजीवर एकशे दहा धावांवर त्रिफळाचीत झाला. त्यानंतर कसोटीत पदार्पण करणाऱ्या देवदत्त पड्डीकल आणि सरफराज खान यांनी आश्वासक फलंदाजी करत भारताला तीनशे धावांचा टप्पा ओलांडून दिला. देवदत्त पासष्ट तर सरफराज छप्पन्न धावांवर बाद झाले. त्यानंतर आलेले रवींद्र जडेजा, ध्रुव जुवेल पंधरा धावा करून तर आर अश्विन भोपळा न फोडताच तंबूत परतले. दिवस संपला तेव्हा कुलदीप यादव सत्तावीस तर जसप्रीत बुमराह एकोणीस धावांवर खेळत होते. दरम्यान इंग्लंडनं पहिल्या डावात सर्वबाद दोनशे अठरा धावा केल्या आहेत.